आणि म्हणून बाहेर पायऱ्यावर राहून बघायचं चॅनलचा बूम आणि बोलून झाल्यावर ठोकायची धूम, असले लोक काय काय करतात, कशाला पाहिजे हे सगळं. आणि म्हणून या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या पिलावळाची वळवळ सुरू आहे आणि म्हणून ही वळवळ बंद केली पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये अबू आझमी असो की आणखी कोणी असो, सोलापूरकर असो का कोरटकर असो, कोणालाही सोडलं जाणार नाही. जे कोणी असतील त्या लोकांना चुकीला माफी नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, तोंड आहे म्हणून काही बोलायचं असं करता कामा नये. आणि म्हणून गेले काही दिवस बीड आणि जालन्यामधल्या बातम्यांनी महाराष्ट्राचं मन अस्वस्थ केलंय. तिथलं कौर्य बघून आपण सगळे अस्वस्थ झालो. आता बोराडे, काय बोराडेचं बघितलं ना व्हिडिओ, बोराडेचं व्हिडिओ बघितला मी स्वतः, एवढा गरम ते तिथं सगळ्या सळ्या घेत होता आणि त्याला चटके देत होता. किती मोठं हे निर्गुण म्हणजे कौर्य आहे ते. ही विकृती येते कुठून? अशी विकृती वेळीच आपण ठेचली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो, मी स्वतः SP ला बोललो, CM साहेब स्वतः बोलले, मी तिथं माणूस आपला राजेंद्र जंजाळला मी पाठवला, ते घाटी हॉस्पिटलमधून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याला शिफ्ट केला, त्याच्याशी देखील मी स्वतः बोललो. त्याला मी म्हणालो काळजी करू नको, सरकार एवढा घाबरलेला की त्याला बोलायला येत नव्हतं, रडत रडत बोलत होता. बोले सरकार तुझ्या पाठीशी उभा आहे, काळजी करण्याची चिंता करण्याची गरज नाही. तो सांगत होता अमानुषपणे मला मारलं, अमानुषपणे मला मारलं, यांना सोडू नका. आणि म्हणून फक्त 307 नाही तर अशा लोकांवर मोक्का देखील लावला जाणार आणि अशा लोकांना जेरबंद केल्याशिवाय सरकार बसणार नाही. आणि अशा लोकांना फासावर लटकवलं पाहिजे, यांना सोडता कामा नये. आणि त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की गेल्या बदलापूरची घटना घडली, त्यानंतर स्वारगेटची घटना घडली. हा जो काही अन्याय अत्याचार जो आपल्या बहिणींवर, लाडक्या बहिणींवर या महाराष्ट्रामध्ये जे कोणी नराधम करतायत त्यांना बिलकुल सोडलं जाणार नाही. बदलापूरची घटना आपल्याला माहीत आहे. बदलापूरला जे काही कारवाई झाली ती आपण म्हणाल पाहिलेली आहे. आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारच्या नराधमांना चुकीला माफी होणार नाही.